नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आठव्या वेतन आयोगाला मंजुरी, पन्नास लाख केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली आहे. तीन सदस्यीय आयोग अठरा महिन्यात त्यांच्या शिफारसी सादर करेल. पन्नास लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि शहाण्णव लाख पेन्शनधारकांना या आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातील प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. सरकारने जानेवारीमध्ये आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली होती, परंतु तो आत्ताच स्थापन करण्यात आला आहे. बैठकीनंतर माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी घोषणा केली की केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या के-, आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या संदर्भ अटींना मान्यता दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश रंजना प्रकाश देसाई अध्यक्ष असतील. I I am बंगळुरूचे प्राध्यापक पुलक घोष अर्धवेळ सदस्य असतील. सध्या पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे सचिव म्हणून काम करत करणारे पंकज जैन हे त्यांचे सदस्य सचिव असतील. आठवा केंद्रीय वेतन आयोग ही एक तात्पुरती संस्था असेल. स्थापनेच्या तारखेपासून अठरा महिन्याच्या आत त्यांना त्यांच्या शिफारशी सादर कराव्या लागतील. आयोगात एक अध्यक्ष, एक अर्धवेळ सदस्य आणि एक सदस्य सचिव असतील. आवश्यक असल्यास आयोग कोणत्याही विषयावर त्यांच्या शिफारशी अंतिम करण्याच्या मध्यभागी त्यांचा अहवाल सादर करू शकतो. भारतात दर दहा वर्षांनी वेतन आयोग असतो. सातवा वेतन आयोग फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये स्थापन झाला. एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाला. पुढील अद्यतन दोन हजार सव्वीस साठी नियोजित आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारावर महागाईचा परिणाम होऊ नये म्हणून सरकार दर सहा महिन्यांनी महागाई भत्ता अद्यतनित करते. नवीन वेतन रचनेनंतर जर डीए मध्येही सुधारणा झाली तर टेक होम पगार आणखी वाढेल. आठव्या सीपीसी मध्ये कशावर लक्ष केंद्रित केले जाईल? आयोग आपला अहवाल तयार करताना अनेक प्रमुख मुद्द्यांचा विचार केला जाईल, जसे की देशाची आर्थिक स्थिती आणि राजकोषीय शिस्त, विकास आणि कल्याणकारी खर्चासाठी पुरेसे संसाधने, अंशदान नसलेल्या पेन्शन योजनांचा भार, राज्याचे आर्थिक आरोग्य कारण ते अनेकदा शिफारशी स्वीकारतात, केंद्रीय सार्वजनिक उपक्रम आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या पगाराची तुलना. एका अर्थाने हे आयोग केवळ पगार वाढण्यासाठीच नाही तर आर्थिक संतुलन आणि कर्मचारी कल्याण यांच्यातील योग्य मार्ग निवडण्यासाठी देखील जबाबदार असेल. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की आयोगाच्या शिफारशी अंतिम झाल्यानंतर आणि सरकारने मान्यता दिल्यानंतरच नवीन वेतन श्रेणी लागू केल्या जातील.
एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून याचा लाभ मिळू शकतो. कर्मचारी संघटना बऱ्याच काळापासून ही मागणी करत आहेत. त्यामुळे टी ओ आर मिळाल्यानंतर त्यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे. या बदलामुळे पेन्शनधारकांनाही मोठा दिलासा मिळू शकतो. केंद्रीय मंत्रिमंडळाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली. सरकारने जानेवारीमध्ये त्याला मान्यता दिली होती, परंतु तो आत्ताच स्थापन करण्यात आलेला आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याची घोषणा केली. आयोगाला स्थापनेच्या तारखेपासून अठरा महिन्याच्या आत त्यांच्या शिफारशी सादर कराव्या लागतील. आवश्यक असल्यास ते कोणत्याही विषयावर शिफारशी अंतिम करण्याच्या मध्यभागी अहवाल सादर करू शकतात. पुन्हा भेटू अशाच एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.